Brought to you by Chitale Bandhu.
यावेळी लालबागच्या राजाचं 91 वर्ष आहे. आपण मुंबई तकसाठी लालबागच्या राजाचे सेक्रेटरी सुधीर भाऊ साळवी यांच्याशी बोलूया. भाऊ नमस्कार. लालबागच्या राजाचा विजय असो. यावेळी लालबागच्या राजाची लोकांना जी आतुरता होती, जी लोकांना फर्स्ट लुक जे होतं, तर ह्या वर्षी काय बाप्पाची लालबागच्या राजाची थीम आहे सांगू शकाल?
Lalbaugcha Raja राजमहालात आलाय आणि साक्षात शंकर भगवान आणि साक्षात पार्वती माता या ठिकाणी आहे आणि त्यांचे पुत्र गणेश या ठिकाणी विराजमान झालेला लालबागचा राजाच्या स्वरूपामध्ये. आणि आपण बघताय की मयूरासनावर बसलेला राजा आणि बाहेर देखील जे गणरायाचं प्रतीक आहे हत्ती, ते देखील तुम्हाला मेन गेटवरती बघायला मिळेल. अशा पद्धतीने अतिशय अनोखा संगम या ठिकाणी या स्टेज सजावट आणि प्रवेशद्वारामध्ये साकारलेला आहे. आणि राजाने आज तुमच्या सर्वांच्या माध्यमातून, सर्वच इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, यांच्या माध्यमातून जगभरामध्ये मुंबई, महाराष्ट्र, हिंदुस्थान आणि जगभरात दर्शन दिलेलं आहे. आणि राजाचं हे आगळं वेगळं रूप आज जगभरात पोहोचलेलं आहे.
Lalbaugcha Raja दरवर्षी फेमस असतोच, म्हणजे भक्त वाट बघत असतात. म्हणजे हे वर्ष संपलं की पुढची 11 महिने होऊन कधी येतोय म्हणजे बाप्पाचा दिवस उजाडतोय, त्याची आतुरतेने वाट बघत असतात. तर त्यांच्या डोळ्यांचं पारणं म्हणजे आता एकच दिवस राहिला आहे. तर काय असं वेगळं म्हणजे बाप्पा यावेळी लोकांना काय आशीर्वाद देईल नवीन वगैरे काय सांगाल?
Lalbaugcha Raja म्हणजे असंख्य भाविक आज मुंबई, महाराष्ट्र, हिंदुस्थान, जगभरातून येतात की वर्षातून एकदा त्याचं दर्शन घ्यावं. काय मागतायत, कुणाला काय मिळतं याच्याहीपेक्षा राजाचं दर्शन घेण्याकरता आज अनेक वर्ष आमचा अनुभव आहे की राजाचं दर्शन घेण्याकरता या ठिकाणी फक्त नतमस्तक होण्याकरता कित्येक भाविक तर फ्लाईटने येतात, दर्शन घेतात आणि जातात, असे देखील आहेत. त्यामुळे राजाचं दर्शन हेच त्यांना वर्षभर सुख आणि समाधान देतं.
आणि प्रमुख अतिथी जशी लोक म्हणजे लालबागच्या राजाला तुम्हाला माहिती आहे, तर प्रमुख अतिथीचं ह्या वर्षीचं काय वेगळं असणार म्हणजे काय सांगाल?
लालबागचं राजाचं आकर्षण म्हणजे कसं आहे की राजा हा नवसाला पावतो ही ख्याती आहे. असंख्य भाविक या ठिकाणी चरणावर नतमस्तक होतात आणि त्या पद्धतीने राजाची जी काय प्रजा आहे, आमचं एकच आहे की भाविक हे आमचे देव आहेत आणि त्यांचं अतिशय चांगल्या पद्धतीने 10 दिवसामध्ये दर्शन घडवून आणावं हीच आमची भावना आहे.
खूप खूप धन्यवाद मुंबई तकसाठी बोलले. हे आहे सुधीर साळवी. तर अशा प्रकारे Lalbaugcha Raja हा भक्तांसाठी आलेला आहे. तर थोड्याच दिवसात म्हणजे एक दिवसाने Lalbaugcha Raja सर्व जनतेसाठी बघण्यासाठी आहे. मुंबई तकसाठी राजू रेवणकर, Mumbai Tak.